आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी parbhani येथील जो भीम सैनिक शहीद झालेला आहे somnath suryavanshi याची जी संस्थात्मक खून झालेला आहे याचा, तर या खुनाच्या निदर्श निषेधार्थ आम्ही इथं आज जमलेलो आहोत. सर्वप्रथम मला असं सांगू वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था ही आमच्या अस्पृश्य लोकांना न्याय देऊ शकत नाही. याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण द्यायचं जर झालं तर मी असं म्हणेल, ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली parbhani मध्ये कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की तिथला जो एफ I R आहे त्या एफ I R मध्ये कोणताही गुन्हा हा दखलपात्र स्वरूपाचा नाही. तसेच मान्य सर्वोच्च न्यायालयाने अर्नेश कुमार या ऐतिहासिक खटल्यामध्ये जे निर्देश दिलेले आहेत ते पोलीस प्रशासनाकडून आणि parbhani च्या स्थानिक प्रशासनाकडून पाळले गेलेले नाहीयेत. कारण ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे त्याच गुन्ह्यामध्ये कारणे देऊन तुम्हाला अटक करायची आहे. पण परिस्थिती जर पाहिली आपण तर आपल्या असं लक्षात येईल की parbhani मध्ये जो एफ I R झालेला आहे त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न हा गुन्हा जो पूर्वी भारतीय दंड संहितामध्ये होता तोच आता नव्याने जो बी एन एस मध्ये आलेला आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त दोन वर्षाची शिक्षा आहे आणि सदरील गुन्हा हा दखलपात्र असताना देखील पोलीस प्रशासनाने त्या गुन्ह्यामध्ये येथील parbhani येथील भीमसैनिकांना अटक केलेला आहे. ही गोष्ट अर्थातच मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचं ते उल्लंघन आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचा अवमान आहे असे आम्ही मानतो आणि त्या अटकेला इलिगल डिटेन्शन असे आम्ही जाहीर करतो. आणि सोबतच जर आपण पाहिलं तर कालची घटना जेव्हा तो सोमनाथ हिवाळे सूर्यवंशी वारला तेव्हा त्याच्या घरच्याला फोन करून पोलिसांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे, तुमचा मुलगा मयत झालेला आहे. तर या घटनेहून आपल्याला असंही लक्षात येईल की जे सीआरपीसी एकतीस आणि नवीन बी एन एस एकतीस मध्ये जे अटकेची जी तरतूद होती त्या अटकेच्या तरतुदीप्रमाणे देखील पोलीस प्रशासनानं ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली आमच्या भीमसैनिकांना अटक केलं त्या अटकेचा पंचनामा आणि अटकेची माहिती मयताच्या घर घरच्यास दिलेली नाही. सोबतच बी एन एस कलम त्रेपन्न आणि सीआरपीसीचं कलम त्रेपन्न मध्ये जर पाहिलं आपण तर आपल्या असं लक्षात येईल की मेडिकल होणं म्हणजे वैद्यकीय चाचणी होणं आरोपीची नितांत गरज असताना प्रत्येक चोवीस तासाला ती हो गरज असताना ही आरोपीची मेडिकल चाचणी करण्यात आलेली नाही. म्हणजेच कलम एकतीस आणि त्रेपन्नचं कंप्लाय ज्या कायदा व सुव्यवस्थेच्या नावाखाली पोलीस प्रशासनानं आमच्या भीमसैनिकांना parbhani ची अटक केलेली आहे त्यांनी ते कंप्लाय केले नाही. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो आणि सोबतच आमची अशी मागणी आहे की कायद्याचा धाक दाखवून आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न दाखवून जर पोलीस प्रशासनच अशा प्रकारे इलिगल काम करत असेल तर यासाठी कोणाला दोषी ठरवणार? एवढं बोलतो आणि थांबतो आणि parbhani पोलीस प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध. जय भीम, जय महाराष्ट्र.